आज 13 मे 2024 रोजी महाराष्ट्रात लोकसभेच्या 11 मतदारसंघात मतदान झाले. महाराष्ट्रात सरासरी 52% मतदान झाले. या मतदारसंघात कोण विजयी होणार आणि कोणाचा पराभव होऊ शकतो हे आपण या संवाद या विशेष वृत्तात व्हिडिओच्या माध्यमातून बघूया. मी अनवर खान पठाण. आज झालेल्या मतदारसंघापैकी प्रथम मतदारसंघ घेऊन येऊया अहमदनगर या मतदारसंघात भाजपाचे विद्यमान खासदार डॉक्टर सुजय विखे हे भाजपातर्फे तर शरद पवार यांच्या राष्ट्रवादीतर्फे निलेश लंके यांच्यात लढत आहे. येथे ग्राउंड लेवलवर बघितले तर यंदा निलेश लंके हे बाजी मारू शकतात. दुसरा मतदारसंघ म्हणजे बीड. येथे काट्याची लढत बघायला मिळत आहे. भाजपाकडून पंकजा मुंडे तर शरद पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेसकडून बजरंग सोनवणे यांच्यात लढत आहे. येथे आरक्षणाच्या मुद्द्यावर निवडणूक झाली. मराठा ओबीसी आंदोलनाचा फटका पंकजांना बसू शकतो. येथे बजरंग सोनवणे आरामात विजयी होऊ शकतात असे चित्र दिसू राहिले आहे. पुढचा मतदारसंघ बघितला तर जालना मतदारसंघ. विद्यमान खासदार केंद्रीय मंत्री रावसाहेब दानवे व काँग्रेसकडून येथे कल्याण काळे यांच्यात लढत असून येथे खासदार राहिलेले रावसाहेब दानवे हे अगदी अल्पमताने येथे भाजपाकडून निवडून येऊ शकतात. पुढचा मतदारसंघ बघितला तर छत्रपती संभाजीनगर या मतदारसंघात उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनेकडून चंद्रकांत खैरे, शिंदे यांच्या शिवसेनेकडून संदीपान भुमरे तर MIMकडून इम्तियाज जलील हे उमेदवार यांच्यात लढत आहे. स्थानिक नागरिकांचा कौल बघता उद्धव बाळासाहेब ठाकरे यांचे उमेदवार चंद्रकांत खैरे यांचा विजय होऊ शकतो. पुढचा मतदारसंघ तो म्हणजे मावळ. येथे भाजपातर्फे विद्यमान खासदार श्रीरंग बारणे तर उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनातर्फे संजय वाघेरे हे निवडणूक लढवत आहे. येथे सुरुवातीपासून उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनातर्फे संजय वाघेरे हे विजयी होऊ शकतात असे चित्र दिसत आहे. पुढचा मतदारसंघ म्हणजे शिरूर. या मतदारसंघात विद्यमान खासदार व अभिनेते अमोल कोल्हे हे शरदचंद्र पवार यांच्या राष्ट्रवादीकडून तर अजितदादा पवार यांच्या राष्ट्रवादीकडून शिवाजीराव आढळकर यांच्यात लढत आहे. येथे अमोल कोल्हे हे आरामात विजयी होऊ शकतात असे चित्र आहे.
पुढचा चर्चित मतदारसंघ म्हणजे पुणे. काँग्रेसचे रवींद्र धंगेकर, भाजपातर्फे मुरलीधर मोहोळ तर वंचित पक्षातर्फे वसंत मोरे यांच्यात लढत आहे. येथे पंतप्रधान नरेंद्र मोदी, राज ठाकरे यांनी सभा घेतल्या असल्या तरी आज रवींद्र धंगेकर व मुरलीधर माने यांच्यात 50-50% अशी लढत होऊ शकते. कदाचित रवींद्र धंगेकर हे निवडून येऊ शकतात. पुढचा मतदारसंघ तो म्हणजे उत्तर महाराष्ट्रातील जळगाव. या मतदारसंघात भाजपातर्फे स्मिता वाघ तर उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्यातर्फे करण पवार यांच्यात लढत आहे. अल्पमताने का होईना बीजेपीचे स्मिता वाघ हे निवडून येऊ शकतात अशी शक्यता आहे. पुढचा मतदारसंघ म्हणजे रावेर. येथे भाजपातर्फे विद्यमान खासदार रक्षा खडसे तर शरद पवार यांच्या राष्ट्रवादीकडून उद्योजक श्रीराम पाटील यांच्यात लढत आहे. येथे रक्षा खडसे यांना ही निवडणूक जड जाणार आहे. येथे श्रीराम पाटील हे विजयी होऊ शकतात अशी शक्यता निर्माण झाली आहे. पुढचा मतदारसंघ म्हणजे नंदुरबार. येथे भाजपाकडून विद्यमान खासदार हिना गावी तर काँग्रेसकडून पवार पाडवी यांच्यात लढत आहे. 3 दिवसापूर्वी काँग्रेसच्या प्रियंका गांधी यांची गाजलेली सभा बघता पवार पाडवी यांचा विजय होऊ शकतो. शेवटचा मतदारसंघ म्हणजे शिर्डी. या मतदारसंघात उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या शिवसेनातर्फे भाऊसाहेब वाकचौरे तर शिंदे गटाकडून सदाशिव लोखंडे यांच्यात लढत आहे. उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या भाऊसाहेब वाकचौरे यांचे पारडे जड आहे, ते हेतून निवडून आरामात येऊ शकतात. या 11 मतदारसंघाकडून बघितले तर राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार यांच्या 4, उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या शिवसेनेला 3, काँग्रेसला 2, भाजपाला 2 असे उमेदवार निवडून येऊ शकतात.